मित्र, तुम्ही रोज इंस्टाग्रामवरती रील बघत असता आणि नक्कीच तुमचा हा वेळ जे आहे मित्र वाया जाणार नाही, कारण आज थोडंसं काहीतरी वेगळं बघून बघा. महाराष्ट्राच्या 360 किल्ल्याच्या जर्नीचा जे इतिहासची जर्नी आहे ते आम्ही आमच्या चॅनलवरती स्टार्ट केलेली आहे. त्यामधला अल्फाबेटनुसार 10व्या नंबरचा हा किल्ला आहे अहमदनगरचा किल्ला. निजामशाहीचे अहमद बादशाह यांनी 1490 मध्ये या किल्ल्याला निर्माण केलं. या किल्ल्यावरती त्यांनी एक शहर बसवलं होतं. 1 मील 80 गज एवढं क्षेत्र आहे या किल्ल्याचं आणि 22 इथे मिनार आहेत. 1490 ते 1562 पर्यंत या निजामांचंच या किल्ल्यावरती राज, परंतु 1562 नंतर 16व्या शतकामध्ये या किल्ल्यावरती राज अहमदनगर सल्तनतचं आणि मुघलाचं 16व्या शतकापासून ते 1724 पर्यंत या किल्ल्यावरती राज. आता 1724 मध्ये नंतर पुन्हा निजामाने हा किल्ला आणि 1724 पासून 1759 पर्यंत हैदराबादच्या निजामांचं राज आणि 1759 पासून 1803 पर्यंत इथे मराठा साम्राज्य होतं, परंतु 1803 पासून ती इंग्रजांचं.